This video made for entertainment, not take
एक मुलगा घरापासून 5-6 किलोमीटर अंतरावरती एका हायवेवरती असणाऱ्या हॉटेलवरती दररोज कामाला जायचा. तो बिचारा एका गरीब घरचा. इयत्ता आठवीमध्येच त्यानं शाळा सोडलेली. अरे, तुला त्याने काहीतरी आशीर्वाद दिला आहे. त्याने दिलेला तो रुपया जो आहे, तर तो रुपया तू जपून ठेव. नमस्कार मंडळी, जय जय रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओची सुरुवात तर झाली, चला आता तुम्हाला एक प्रसंग सांगतो. मन हेलावून टाकणारा आणि डोळ्यामध्ये अश्रू आणणारा तो प्रसंग. रस्त्यावरून जात असताना कधीतरी दिसणारा तो किंवा ती, येण्या जाणाऱ्या रस्त्यावरून येण्या जाणाऱ्या गाड्यांना टाळी वाजवून पैसे मागणारा, ज्याला हिजडा असं संबोधलं जातं. अर्थातच तृतीयपंथी असं एक नाव आहे, शिवाय किन्नर वगैरे अजून बरीचशी काही नावं आहेत. मंडळी, यामधल्या काही नावावरून त्यांची हेटाळणीसुद्धा केली जाते. आणि त्याच्यासोबतचा एका मुलाचा प्रसंग तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, अक्षरशः तुमच्यासुद्धा डोळ्यामध्ये घळ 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 अश्रू येतील की हे असंही घडू शकतं. मंडळी, असं म्हणतात की तृतीयपंथीयाने दिलेला आशीर्वाद हा फार चांगला असतो, आयुष्यामध्ये तो आपल्याला वरदान ठरतो. अर्थातच मंडळी, तृतीयपंथी यांच्याकडे एक वेगळ्या नजरेने बघितलं जातं. नेमकं आपण म्हणतो की बाबा टोपीखाली दडलंय काय? खरं तर टोपीखाली दडलेलं काहीच नसतं. तीही एक सर्वसाधारण माणसं असतात, परंतु या निसर्गानं, या देवानं एका वेगळ्या संरचनेने त्यांना बनवलेलं असतं. खरं तर मंडळी, हिजडा हा प्रामुख्याने त्यांना शब्द वापरला जातोय, परंतु हा शब्दसुद्धा एका शिवी स्वरूपामध्ये जास्त करून आता वापरला जातोय. त्याच्यामुळे हा सुद्धा शब्द एक वेगळा आणि अपमानजनक वाटायला लागतोय. मंडळी, खरं तर हिजडा हा शब्द अरेबियन शब्दापासून बनलेला आहे. हिजर आणि राह, म्हणजे हिजराह, स्वतःचा वेगळा मार्ग निवडणारे, स्वतःचा वेगळा रस्ता निवडणारे किंवा समूहामधून त्यांना बाहेर टाकलेले, अशालाच हिजडा असा शब्द बोलला जातोय. मंडळी, हिजडा, तृतीयपंथी किंवा किन्नर, अर्थातच थोडक्यामध्ये सांगायचं काय तर रस्त्याच्या बाजूला उभे राहून टाळ्या वाजवणारे आणि जे कोणी ज्याच्या त्याच्या इच्छेने देतील तेवढे पैसे घेणारे आणि स्वतःची उपजीविका करणारे. मंडळी, याच्याही पुढं जाऊन ह्यांचं जे सामाजिक योगदान आहे हे फार मोठं आहे. परंतु या बाकी जास्त विषयावरती न बोलता एक हिजडा किंवा ज्याला आपण एक तृतीयपंथी म्हणतो, त्या तृतीयपंथीची आणि एका मुलाची ही एक भावनिक स्टोरी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी बघा, तो आशीर्वाद किती वरदान ठरतो आणि तो आशीर्वाद माणसाला कुठल्या लेवलपर्यंत घेऊन जातोय, याचं एक मूर्तिमंत उदाहरण आता तुम्हाला सांगतो. एक मुलगा घरापासून 5-6 किलोमीटर अंतरावरती एका हायवेवरती असणाऱ्या हॉटेलवरती दररोज कामाला जायचा.
तो बिचारा एका गरीब घरचा, इयत्ता 8वीमध्येच त्यानं शाळा सोडलेली. खरं तर तो हुशारही होता, परंतु त्याला अभ्यासामधल्या काही गोष्टी कळत नव्हत्या. जसं काही गणित हा विषय आहे तर हा विषय त्याला अजिबात समजत नसायचा आणि यालाच कंटाळून दररोज शिक्षकांचं बोलणं खायचं, त्याच्याऐवजी त्यानं शाळाच सोडून दिली आणि तो एका हॉटेलवरती कामाला जाऊ लागला. मंडळी, घरापासून 5-6 किलोमीटर अंतरावरती असणारं ते हॉटेल, दिवसाला साधारणतः एक 200 रुपये त्याला हॉटेलमधून मिळायचे. त्या ठिकाणी तो दररोज उठून जायचा, त्या ठिकाणी त्या हॉटेलची साफसफाई, कचरा वगैरे सगळा गोळा करायचा आणि नंतर स्वतःचं आवरून जेवण वगैरे करायचा आणि नंतर हॉटेलला गिऱ्हाईक यायला सुरुवात व्हायचं. आलेल्या लोकांना जे काय आहे जेवण देणे, पाणी देणे हे काम तो करायचा. आणि त्या हॉटेलमध्ये अजून बरेचसे कामगार होते. त्या काळामध्ये एक नावाजलेलं ते हॉटेल होतं. मंडळी, असंच दररोज तो त्या हॉटेलवरती कामाला जायचा, परंतु मनामधून वाटायचं की आपणही शिकायला पाहिजे होतं, म्हणजे आयुष्यामध्ये आपणही मोठे झालो असतो. त्या हायवेवरून येण्या जाणाऱ्या मोठ्या मोठ्या गाड्या आणि त्यामधल्या एखाद्या भारी गाडी आपल्याकडे सुद्धा असावी, भविष्यामध्ये मोठं झाल्यानंतर आपलं हे स्वप्न पूर्ण व्हावं असं त्याला वाटायचं. परंतु काय करणार, परिस्थिती गरिबीची होती. घरी तर 5-6 एकर जमीन होती, परंतु ती जमीन पूर्णपणे पडीक होती. खरं तर त्या जमिनीमध्ये फक्त जनावरं चारायची एवढंच काम व्हायचं, कारण त्या शेतामध्ये काहीही पिकत नव्हतं. दुष्काळ तर होताच. मंडळी, तो हॉटेलवरती कामाला जाणारा मुलगा, घरचेही त्याचा रागराग करायचे, कारण घरच्यांनाही वाटत होतं की त्यानं शिकावं, मोठं व्हावं. परंतु हा तर मुलगा इयत्ता 8वीमधूनच याने शाळा सोडून दिली आणि हा हॉटेलवरती कामाला जाऊ लागला. घरच्यांचीही स्वप्न होती, परंतु तो शाळा शिकू शकला नाही, तर तो हॉटेलवरती कामाला जाऊ लागला. मंडळी, एकदा असंच तो सकाळी उठला, हॉटेलवरती कामाला गेला, दररोजच्या प्रमाणे साफसफाई केली. परंतु एक गोष्ट अशी घडली की हॉटेलचा जो शेठ आहे, तो जो मालक आहे, तो त्याच्या खुर्चीवरती बसण्यासाठी गेला. मंडळी, फार मोठं असं हॉटेल होतं, बाहेर गार्डन वगैरे होतं, टेबल टाकलेला होता आणि सेपरेट मालकाला बसण्यासाठी त्या झाडाखाली खुर्ची ठेवलेली होती. मंडळी, दररोज लवकर जायचं आणि त्या हॉटेलची झाडलोट करायची हे काम या मुलाकडे होतं. आणि एके दिवशी हा असाच गेला, सगळी साफसफाई वगैरे केली, परंतु मंडळी एक गोष्ट अशी घडली की थोड्या वेळानंतर मालक आला. मालकानं एक गोष्ट टेबलाखाली बघितली, म्हणजे बाहेर झाड होतं आणि त्या झाडाखाली मालकाचा टेबल होता. अक्षरशः मंडळी त्या टेबलाखाली एका कुत्र्याने घाण केलेली होती, म्हणजे कुत्र्याने त्या ठिकाणी विष्ठा टाकलेली होती.
तो मालक आला, त्यानं या मुलाला बोलावून घेतलं, फार रागारागाने बोलवलं आणि खनखन त्याच्या कानाखाली एक चापट मारली आणि सांगितलं की हे काय तुझा बाप का तुझा आई इथं येऊन सफाई करायची का रे? तू आताच्या आता काम सोडून निघून जा. माझ्याकडे अशी ढीगभर पोरं कामासाठी पडलेली आहेत. तू काय इथं फुकट काम करतो का? दररोज जाताना पगार नेतो ना? नको आता तू माझ्या हॉटेलवरती नको, इथं मला तू तर तोंडसुद्धा दाखवू नकोस. बघा मंडळी, त्या मुलानं सगळी काही साफसफाई केलेली होती, परंतु एका कुत्र्यानं, एका कुत्र्याच्या पाळलेल्या पिल्ल्यानं त्या टेबलखाली शी केलेली होती आणि ती घाण चुकीने या मुलाकडून काढून टाकायची राहून गेली. तो मुलगा गयावया करू लागला, मालकांना हात जोडू लागला आणि म्हणाला, मालक असं करू नकासा. बघा मंडळी, त्या हॉटेलची झाडलोट करणाऱ्या, त्या साफसफाई करणाऱ्या त्या निरागस मुलाकडून त्या हॉटेलच्या त्या टेबलखाली असणारी त्या कुत्र्याने केलेली घाण काढून टाकायची राहून गेली. म्हणून तो मालक इतका संतापलेला होता की तो माणूस आहे, मी स्वतः माणूस आहे हेच तो विसरलेला होता की समोरच्या एका लेकराला आपण माफ करावं ही भावना त्याच्या डोक्यामध्ये नव्हती. तो म्हणत होता की अरे तू काय फुकट काम करतोयस का? जा, मी आता तुला कामावरून काढून टाकलं. तो मुलगा गयावया करत होता आणि म्हणत होता की मालक असं करू नका, माझा पोटाप्राण्याचा प्रश्न आहे. तेव्हा तो मालक बोलला की ह्या टेबलखाली कुत्र्याने केलेली शी, कुत्र्याने केलेली घाण तू खा, तरच मी तुला इथं कामावरती ठेवेन, नाहीतर तू आता निघून जा, तुझी गरज नाही. अरे तुला 2 टाईम जेवणाचं कसं कळतं आणि तुला इथं साफसफाई करताना त्या कुत्र्याने केलेली घाण काढून टाकायची कशी विसरलास? बघा मंडळी, हे शब्द, हे अपमानजनक शब्द ऐकता तो मुलगा जो आहे त्यानं शर्मेनं मान खाली घातली आणि तिथून त्यानं मान वळवली. ते थेट आपली बाहेर लावलेली सायकल होती, सायकल घेतली आणि तडक तो घरी जाऊ लागला. मंडळी, फार गरीब आणि बिकट त्याची परिस्थिती होती. जाताना रस्त्यामध्ये त्याचा एक मित्र त्याला भेटला आणि तोही मित्र याच्यासोबत सायकलवर जाऊ लागला. त्या मित्राला सोबत घेऊन हा जो मुलगा आहे हा मुलगा आपल्या घरी जाऊ लागला. मंडळी, जात असताना त्याचा पडलेला दुःखी चेहरा बघून त्या मित्राने त्याला विचारलं, काय रे तू आज फार दुःखी दिसतोय? तेव्हा तो बोलला की अरे मालकानं आज मला कामावरून काढून टाकलं. आणि अशीच त्यांच्यामध्ये चर्चा चाललेली होती. हळूहळू सायकलचा पॅन्डल मारत ते घरी निघालेले होते. मंडळी, घरी जात असताना रस्त्याच्या बाजूला त्यांना एक तृतीयपंथी दिसला, ज्यांना आपण हिजडा असं म्हणतो. मंडळी, ते टाळ्या वाजवत होते आणि येण्या जाणाऱ्या माणसांकडून पैसे घेत होते. ज्याची मर्जी असेल तो 10 रुपये द्यायचा, कोणी रुपया, 2 रुपये, 5 रुपये द्यायचे आणि ज्यांची इच्छा नसेल ते तसेच गाडी दामटून पुढे निघून जायचे. मंडळी, हा जो तृतीयपंथी आहे हा त्या मुलांच्या बघण्यामधला होता, कारण नेहमीच अधूनमधून तो रस्त्यावरती थांबायचा. कधी ऊन पडलं तर त्या झाडाचा आसरा घ्यायचा.
येण्या जाणाऱ्या गाड्यांना अडवायचा आणि ज्यांची इच्छा असेल त्यांच्याकडून पैसे घ्यायचा. मंडळी, 1-2 वर्षे तो त्या ठिकाणी उभा होता आणि हाही मुलगा हॉटेलवरती तिथूनच ये जा करायचा. परंतु त्या तृतीयपंथीने या मुलाला कधी टाळी वाजवून अडवलं नाही आणि पैसे दे असा बोलला नाही. कारण शेवटी लहान मुलगा आहे, त्याच्याकडे कुठले आले तेवढे पैसे, कुणीतरी शाळेला जाणारा मुलगा असेल. परंतु त्यांची मात्र तोंड ओळख चांगली होती, येता जाता एकमेकांकडे ते बघत असायचे. परंतु मंडळी, आज मात्र हा मुलगा हॉटेलवरून घरी निघालेला होता. पाठीमागे सायकलवरती याचा मित्र बसलेला होता आणि या मुलाला हॉटेलवरून मालकानं कामावरून काढून टाकलेलं होतं आणि हा आता परत घराकडे निघालेला होता. आणि एक झाड होतं, त्या झाडाखाली तो नेहमीचा तृतीयपंथी उभा होता. आलेल्या गेलेल्या गाड्यांना तो टाळी वाजवायचा आणि थांबवायचा. कोणी न थांबताच तसंच निघून जायचं. ही ही मुलं सायकलवरून त्याच्याजवळ गेली. मंडळी, कधीही या मुलांकडे बघून टाळी न वाजवणाऱ्या त्या तृतीयपंथीने टाळी वाजवली, टाळी वाजवली. या मुलांनी सायकल रोखली, हे त्या ठिकाणी उभे राहिले. तो जो तृतीयपंथी आहे त्यानं टाळी वाजवून पैसे घेण्यासाठी हात पुढे केले. तेव्हा हा जो मुलगा आहे यानं मोठ्या मनाने खिशामध्ये हात घातला. याच्या खिशामध्ये 10 रुपयाची नोट होती. ही 10 रुपयाची नोट त्यानं त्या तृतीयपंथीच्या हातामध्ये दिली. त्या तृतीयपंथीयानं आशीर्वाद देण्यासाठी डोक्यावरती या मुलाचा हात ठेवला आणि बघितला आणि तो बोलला की अरे पिंट्या, आज तू फार निराश दिसतोय. दररोज मी तुला इथून जाताना पाहते, तू हसत असतोय आणि आज तू एवढा निराश का आहेत? तेव्हा तो जो मुलगा आहे तो बोलला की नाही, थोडं मालकाने कामावरून काढून टाकले. तेव्हा तो तृतीयपंथी बोलला, अरे तू त्या हॉटेलवरती कामाला होतास ना, मी तुला बघितलं होतं, तिथूनच तुला काढून टाकलं ना. तो मुलगा निराश होऊन हो बोलला. तो जो तृतीयपंथी आहे तो ठीक आहे असं बोलला, बाजूला गेला. ती जी 10 रुपयाची नोट होती ती आपल्या पर्समध्ये ठेवली आणि पर्समधून 1 रुपयाचं नाणं काढलं आणि ते जिभेमध्ये किंवा दातामध्ये असं चावलं आणि मनातल्या मनात काही बोलला, काहीतरी बोलला आणि त्या तृतीयपंथीने म्हणजे त्या हिजड्याने ते रुपया त्या मुलाच्या हातामध्ये दिला. मंडळी, तो रुपया त्यानं घेतला आणि परत ते दोघेजण मित्र थोडेसे पुढे जाऊ लागले. सायकलवरून जात असताना त्या दोन मुलांमध्ये चर्चा सुरू होती की अरे तो जो तृतीयपंथी आहे तो त्या रुपयाला तोंडामध्ये धरून काही बोलला असेल रे. त्यांच्या मनामध्ये विचारांचं वादळ सुरू झालं. ते एकमेकांसोबत चर्चा करू लागले. तेव्हा पाठीमागे बसलेला तो मित्र त्याला बोलला की अरे आमची आजी सांगत होती की तृतीयपंथीने दिलेला आशीर्वाद हा चांगला असतो, तो खरा असतो.
अरे तुला त्याने काहीतरी आशीर्वाद दिला आहे, त्याने दिलेला तो रुपया जो आहे तर तो रुपया तू जपून ठेव. मंडळी, नेमका काय आशीर्वाद दिला असेल ही त्या दोघा मुलांमध्ये चर्चा सुरू झाली. तेव्हा तो पाठीमागे बसलेला मित्र पुढच्या मुलाला सांगत होता की अरे त्याने तुला हाच आशीर्वाद दिला असेल की तू आयुष्यामध्ये फार मोठा होशील, तुला म्हणजे नाही का हॉटेलवरून वगैरे काढून टाकलं तर तुझं स्वतःचं हॉटेल तयार होईल, तूही त्या हॉटेलचा एखाद्या मालक होशील आणि तूही मोठ्या गाडीमधून फिरशील. बघ ह्यो की निघाली ना, या गाडीची किंमत आहे 50-55 लाख आणि अशाच गाडीमधून तू सुद्धा फिरशील, असा आशीर्वाद त्या रस्त्यावर उभे असणाऱ्या त्या तृतीयपंथीने तुला दिला असेल. म्हणजे असं त्यांचं विचारविनिमय सुरू होतं आणि दोघे एकमेकांशी बोलत होते की अरे खरंच हा आशीर्वाद खरा ठरतो का रे? तेव्हा तो पाठीमागे बसलेला मुलगा म्हणाला की होय, अरे खरा ठरतो, मग हा रुपया तू जपून ठेव. आता हा रुपया ठेवायचा तरी कुठं? तर मंडळी, खिशामध्ये जर ठेवला तर तो रुपया पडेल, म्हणून त्या मुलानं काय केलं की सायकलची जी नळी असते शिटाखालची मोठी त्याची सायकल होती, तसली गिअरवरची सायकल, तर त्या सायकलच्या शिटाखाली एक नळी होती मोठी आणि त्या नळीला एक भेग होती आणि त्या भेगेमधून त्यानं सायकलच्या नळीमध्ये तो रुपया सोडला. म्हणजे कायमस्वरूपी तो आशीर्वाद म्हणजे तो रुपया आपल्यासोबत राहील, कारण खिशामध्ये जर ठेवला तर तो कधीही हरवून जाईल, कधीही तो रुपया पडेल, म्हणून सायकलच्या नळीमध्ये त्यानं रुपया ठेवला. मंडळी, दुसरा दिवस उजाडला, परंतु त्या मुलाच्या मनामध्ये एकच शंका घोळत होती की नेमका आपल्याला आशीर्वाद काय दिला असेल. मंडळी, दुसऱ्या दिवशी तो आपल्या दुसऱ्या त्या मित्राकडे गेला आणि बोलला की त्या वाटेवरच्या त्या टाळ्या वाजवून ते हे पैसे घेणाऱ्या त्या माणसानं नेमका काय आशीर्वाद दिला असेल रे? तेव्हा त्यांनी ठरवलं की आपण आता जाऊया आणि परत त्यांना विचारूया. मंडळी, दुसऱ्या दिवशी ते परत त्या रस्त्याने जाऊ लागले. त्या ठिकाणी तो तृतीयपंथी त्या झाडाच्या खाली उभा होता, येण्या जाणाऱ्या गाड्यांना टाळी वाजवून थांबवत होता. हे मुलं तिथं गेले आणि या मुलानं निर्भीडपणे त्यांना विचारलं की तुम्ही मला नेमकं काय आशीर्वाद दिला हो? तेव्हा तो तृतीयपंथी बोलला की बेटा, मी तुला हाच आशीर्वाद दिला की तू हे आयुष्यामध्ये मोठा व्हावा. म्हणजे तुला नाही का कामावरून त्याने काढून टाकलं, त्या बावळट माणसानं तुला कामावरून काढून टाकलं, तसं त्या हॉटेलवरून तुला कामावरून काढून टाकलं, तसंच त्याच्यापेक्षा मोठं तुझंही हॉटेल व्हावं, तूही मोठ्या गाडीमधून फिरावा, तुझा बंगला व्हावा, तू श्रीमंत व्हावा, हाच आशीर्वाद दिला रे बाळा. बघा मंडळी, पाठीमागे असणारा मित्र त्याला बोलला की अरे वेड्या, मी तुला काल तेच सांगितलं होतं की तुला हाच त्यांनी आशीर्वाद दिला असेल, चल चल मला काम आहे, घरी जायचं आहे आपल्याला. त्यांनी गरकन सायकल वळवली आणि तिथून एक दोन चकरा मारल्या आणि परत ते घरी गेले. मंडळी, तो मुलगा लहान होता, इयत्ता 8वीमध्ये त्यानं शाळा सोडलेली होती आणि साधारणतः एक 2 वर्ष त्यानं त्या हॉटेलवरती काम केलेलं होतं. साधारणतः 16-17 वर्षाचा तो मुलगा होता.
मंडळी, पुढे कोरोनाचा काळ आला आणि त्या काळामध्ये यांची जी शेती वगैरे होती, तर ही पडीक शेती त्या मुलानं ठरवलं की याच्यामध्ये आपण काहीतरी करावं. त्याने एक मोबाईल वगैरे खरेदी केलेला होता. त्यानं माहिती घेतली की शेवग्याचं एक पीक आहे, शेवगा. मंडळी, शेंगा असतात त्या शेवग्याच्या. आणि त्यानं त्या झाडाची लागण केली. मंडळी, त्या वर्षी पाऊस झाला आणि पहिल्याच वर्षी अक्षरशः कोणाचासुद्धा त्याच्या नातेवाईकांमध्ये किंवा कोणाचा विश्वास बसला नाही. साधारणतः 400-500 रुपये किलो इतका दर त्या शेंगाला मिळाला. मंडळी, त्याचा भयानक पैसा झाला. अक्षरशः कोणाचासुद्धा विश्वास बसणार नाही. बडे बडे काही आपल्या शेतामध्ये वेगवेगळे प्रयोग करणारे शेतकरीसुद्धा त्याच्यापुढे फिक्के पडले. त्याचा पैसा झाला. मंडळी, त्यानं शाळेच्या बाजूला एक टपरी टाकली. नंतर लॉकडाऊननंतर शाळा वगैरे सुरू झाल्या, त्यानं टपरी टाकली आणि नंतर शेतीमध्ये अजून डाळिंब वगैरे काही प्रयोग केले. मंडळी, त्याच्याकडे थोडाफार पैसा आला आणि त्यानं हॉटेल टाकलं. स्वतःचं भाड्याने जागा घेऊन त्या ठिकाणी हॉटेल टाकलं. सोबतीला तोच मित्र होता की जो मित्र त्याला हॉटेलवरून कामावरून हाकलून दिल्यानंतर त्याच्यासोबत होता. त्यांनी त्या ठिकाणी हॉटेल टाकलं आणि ते 1-2 वर्षामध्ये एक इतकं नावारूपाला ते हॉटेल आलं. मंडळी, कोरोनाचा वगैरे सगळा काही काळ संपलेला होता, लोक आता यामधून सावरलेली होती आणि याच काळामध्ये त्याचं ते हॉटेल नावारूपाला आलेलं होतं आणि 2-3च वर्षे ते हॉटेल चाललं. इतका प्रचंड पैसा, इतका नफा त्याला मिळाला की प्रसिद्ध हॉटेल, आपल्या महाराष्ट्रामधले जी प्रसिद्ध हॉटेल आहेत त्यापैकी महत्त्वाच्या हॉटेलच्या यादीमध्ये त्याचं नाव आजसुद्धा येतं आहे. मंडळी, ते नाव मी गुपित ठेवतो आहे. आणि तो जो मुलगा आहे, तो मुलगा आणि त्याचा मित्र त्यांच्यामध्ये अशीच एकदा चर्चा रंगली की आता आपल्याला गाडी घ्यायची, कारण सगळे हॉटेलवाले वगैरे मोठमोठ्या गाड्या घेऊ लागलेत, तर आपणही एक गाडी घ्यायची. साधारणतः एक 50-60 लाखाची नाही, पण एक 30-35 लाख रुपयाची तरी एक चांगली अशी गाडी घ्यायची त्यांनी ठरवलं. मंडळी, त्यांना जुने दिवस आठवत होते की त्या हॉटेलवाल्याने आपल्याला कामावरून कसं काय टाकलेलं होतं. हे दिवस त्या मुलाच्या लक्षामध्ये येत होते. तो मित्र बाजूला होता. त्या मित्राच्या डोक्यामध्ये एक विचार आला. तो त्याला बोलला की अरे, रस्त्यावरून जाताना त्या टाळी वाजवणाऱ्या त्या बाबानं, त्या हिजड्यानं तुला शब्द दिलेला होता. म्हणजे ग्रामीण भागामध्ये हिजडाच असं संबोधलं जातं आजही, की त्यानं तुला शब्द दिलेला होता, त्यानं तुला आशीर्वाद दिलेला होता, म्हणून तू इथपर्यंत आलास. अरे, तो रुपया दिलेला आठवतोय का तुला? तो काहीतरी म्हणजे दाताखाली चावलेला होता, ओठाखाली दाबलेला तो रुपया काहीतरी बोलून तुला दिलेला होता. तो आशीर्वाद रूपाने दिलेला रुपया आहे का तुझ्याकडं? तेव्हा तो मित्र बोलला की अरे, माझी जी सायकल होती लहानपणीची, ती सायकल अजून घरी आहे आणि तो रुपया माझ्याकडून हरवेल, कधीतरी गमून जाईल, म्हणून त्या सायकलच्या सीटखाली असणाऱ्या नळीमधून मी आतमध्ये तो रुपया सोडला होता.
मंडळी, त्यांच्यामध्ये चर्चा सुरू होती की आज आपण मोठ्या शहराच्या ठिकाणी ती मोठी आपली गाडी बुक करायला निघालो आहे, ती गाडी आपल्याला आणायची आहे, तर ती गाडी आणायला जाताना तो रुपया आपण सोबत न्यायचा, तो रुपया आपण सोबत न्यायचा. मंडळी, आता मात्र तो जो रस्त्याच्या कडेला उभा असणारा तो जो तृतीयपंथी आहे तो 1-2 वर्षापासून तो कधीच तिथे दिसला नाही. तो नेमका कुठं गेला ह्या मुलांनी त्यांना भेटायचा फार प्रयत्न केला, परंतु रस्त्याच्या बाजूला तो परत कधी दिसलाच नाही. खरं तर मंडळी, त्या मुलाला एक आत्मविश्वास म्हणजे मनामध्ये एक विश्वास निर्माण झालेला होता की मी आज जो काही घडलो तर तो फक्त त्या आशीर्वादामुळे घडलो, की त्या तृतीयपंथीने रुपयामध्ये काहीतरी बोलून माझ्या डोक्यावरती वगैरे हात ठेवला आणि आशीर्वाद दिला, म्हणून खरं तर मी आज इतका मोठा झालो आहे. मंडळी, ती एक श्रद्धा, तो एक विश्वास त्या मुलाच्या मनामध्ये निर्माण झालेला होता आणि खरोखरच त्याच्या भाग्याचा आता उदय झालेला होता, त्याचा भाग्योदय झालेला होता की तोही मुलगा आता श्रीमंत बनलेला होता. हॉटेल व्यवसायामधून त्याला पैसे भेटलेले होते आणि 30-35 लाखाच्या लेवलची एक भारीतली चारचाकी गाडी खरेदी करायला तो त्याच्या मित्रासोबत निघालेला होता. आणि जात असताना त्या दोघा मित्रांमध्ये फक्त एकच चर्चा होती की ते जुने दिवस जेव्हा कामावरून काढून टाकलेलं होतं तेव्हा त्या तृतीयपंथीयानं दिलेला 1 रुपया आणि त्याच्यावरती त्यांची चर्चा होती. तेव्हा तो तृतीयपंथी त्यांना बोलला होता की बेटा, तू फार मोठा होशील, मोठा झाल्यानंतर फक्त मला विसरू नकोस, एकदा तरी हॉटेलवरतीच नेऊन मग तुम्हाला जेवण घाल. ही सगळी चर्चा सुरू होती. ते शहराच्या ठिकाणी पोहोचले आणि अचानकपणे बाजूला साडी घातलेला, मिशा दाढी मिशा काढलेला एक जण दिसला. टाळी वाजवली. अक्षरशः याच्या उरामध्ये धस्स झालं आणि बघतोय तर काय, तोच तृतीयपंथी ज्यानं तो 1 रुपया दिलेला होता. मंडळी, ती महागडी गाडी घेण्यासाठी त्यानं 1 रुपया, बघा मंडळी, लाखो रुपये त्याच्याकडे होते, परंतु ती गाडी घेण्यासाठी त्या तृतीयपंथीयाने दिलेला तो रुपया घरून घेऊन येताना तो मुलगा आलेला होता की सायकलची जी पाईप असते त्या पाईपमधून ती पाईप काढून तो रुपया तो घेऊन आता निघालेला होता. सोबत मित्र होता. अक्षरशः मंडळी, त्यांच्या दोघांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. तो तृतीयपंथी आहे, तोही स्तब्ध उभा राहिला, त्याच्यासुद्धा डोळ्यामध्ये अश्रू आले की आपला आशीर्वाद एवढ्याला एखाद्याला इतका मोठ्या लेवलपर्यंत घेऊन जाऊ शकतोय, इतकं मोठं आपल्याला देवानं वरदान दिलेलं आहे, म्हणून त्या तृतीयपंथ्याच्या सुद्धा डोळ्यामध्ये अश्रू आले. मंडळी, पटकन त्या मुलानं त्या गाडीचा दरवाजा उघडला आणि समोर साडी घालून उभे असणाऱ्या त्या तृतीयपंथ्याला पहिल्यांदा गाडीमध्ये बसायला सांगितलं. मंडळी, तो त्या गाडीमध्ये बसला आणि मंडळी, तो जो मुलगा आहे आता स्वतःच्या पैशाची 30 ते 35 लाखाची गाडी खरेदी करायला निघालेला होता. भाड्याने एक जाण्यासाठी गाडी घेतलेली होती आणि त्या तृतीयपंथीला आता त्याने गाडीमध्ये बसवलेले होते. मंडळी, तो त्या तृतीयपंथीला बोलला की आईसाहेब, तुम्हाला एक सरप्राईज द्यायचं आहे, चला तुम्ही फक्त.
मंडळी, ते एका फार मोठ्या फोर व्हीलरच्या शोरूममध्ये गेले आणि त्या ठिकाणी 30-35 लाखाची एक गाडी त्यांनी खरेदी केली आणि मंडळी, त्या गाडीची पहिल्यांदा पूजा त्या मुलाने त्या तृतीयपंथीयाच्या हस्ते केली. मंडळी, त्यांना त्या गाडीमध्ये घेतले आणि एका मोठ्या शॉपमध्ये जाऊन त्या ठिकाणी त्या तृतीयपंथीयासाठी साडी, कपडे वगैरे काही खरेदी केले. आणि अक्षरशः मंडळी, तुमचा विश्वास बसणार आहे नाही की त्या तृतीयपंथीयाने आशीर्वाद म्हणून दिलेला जो एक रुपया आहे, त्या रुपयाच्या वजना इतकं ज्वेलरी म्हणजे जे काही सोनं आहे ते सोन्याचे दागिने त्या तृतीयपंथीयाला त्या मुलाने घेऊन दिले. बघा मंडळी, एक आशीर्वाद, एका तृतीयपंथीयाचा आशीर्वाद हा माणसाला कुठल्या लेवलपर्यंत घेऊन जाऊ शकतोय. शेवटी ही गोष्ट खरी माना किंवा खोटी माना, आपल्याला काही फरक पडत नाही, ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा हा विषय आहे. परंतु खरंच जर बघायला गेलं तर खरोखरच तृतीयपंथीयाचा आशीर्वाद हा वरदान असतो का, किंवा तो जर वरदान असेल तर तो कशामुळे वरदान असतोय, यामागची अजून एक स्टोरी तुम्हाला सांगतो. मंडळी, प्रभू श्रीरामांना वनवास झाला. प्रभू श्रीरामांना वनवास झाला, त्यांना 14 वर्ष वनामध्ये इकडे तिकडे भटकावं लागलं. मंडळी, त्या ठिकाणी असणारी ती जी प्रजा आहे, ती लोकं आहेत, बरीचशी माणसं त्या ठिकाणी जमा झाली आणि प्रभू श्रीरामांना सांगू लागली की तुम्ही आता इथून जाऊ नका, तुम्ही कशाला वनवासामध्ये जाताय. परंतु बापाने दिलेला शब्द, बापाने दिलेला आदेश मात्र प्रभू श्रीरामांना मोडता येत नव्हता. ते बोलले की नाही, मला आता वनवासामध्ये जावंच लागेल, हा आदेश मी मोडू शकत नाही. तेव्हा तिथं आलेली ती लोकं त्यांना गयावया करत होती, प्रभू श्रीरामांचे पाय धरत होती आणि सांगत होती की देवा, तुम्ही नका वनवासामध्ये जाऊ. प्रभू श्रीराम पुढे पुढे निघालेले होते आणि जात असताना ते एक ठिकाणी थांबले आणि आपल्या पाठीमागे विनवणी करणाऱ्या त्या लोकांना बोलले की सगळ्या स्त्री पुरुषांनी आता तुम्ही सगळ्यांनी घरी जा, मी 14 वर्ष झाल्यानंतर परत येईन. बघा मंडळी, प्रभू श्रीराम वनवासाला गेले, अरण्यामध्ये वनामध्ये 14 वर्ष राहिले आणि वनवास संपल्यानंतर परत आले. परत येत असतानाच त्यांना 4 ते 5 लोक त्या ठिकाणी दिसले. मिशा दाढी वगैरे काढलेले आणि साडी नेसणारी ती लोक म्हणजे अर्थातच तृतीयपंथी, म्हणजे ज्यांना आपण किन्नर म्हणतो, तर त्या ठिकाणी होते. प्रभू श्रीरामांचे आले आले त्यांनी दर्शन घेतले. प्रभू श्रीरामाने त्यांना विचारले की अरे, इथं तर कोणीच नाही आणि तुम्हीच इथं कसं काय? तेव्हा ते तृतीयपंथी त्या प्रभू श्रीरामांना बोलले की देवा, तुम्ही वनवासाला जात असताना बोललात की इथं आलेल्या सगळ्या स्त्री पुरुषांनी सगळ्यांनी तुम्ही घरी जा. सगळ्या स्त्री पुरुषांना तुम्ही सांगितलं, परंतु आम्ही स्त्रीही नाही आणि पुरुषही नाही, तुम्ही आम्हाला काहीच सांगितलं नाही म्हणून आम्ही इथं उभा राहिलोत. तुमचा वनवास संपला आणि आता तुम्ही आलात. 14 वर्ष तुम्ही तिकडे वनवासामध्ये होतात, तोपर्यंत 14 वर्षे आम्ही इथं वाट बघत थांबलेलो होतो. बघा मंडळी, त्याच ठिकाणी प्रभू श्रीरामांनी त्यांना वरदान दिलं की तुम्ही दिलेला जो आशीर्वाद आहे तो आशीर्वाद समोरच्याच्या जीवनाचं कल्याण करेल, त्याला जीवनामध्ये समोरच्या माणसाचा उद्धार करेल इतकी ताकद तुमच्या आशीर्वादामध्ये असेल. हे वरदान त्या तृतीयपंथीयांना प्रभू श्रीरामांनी दिलं आणि तेच वरदान आजसुद्धा त्यांना लाभलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणून मंडळी, तृतीयपंथीयांचा आशीर्वाद हा एक वरदान ठरतो असं बोललं जातं आणि हेच एक मूर्तिमंत थोडक्यामध्ये एक उदाहरण तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.